आपण ज्या गोष्टींचा सातत्याने विचार करतो तीच गोष्ट अस्तित्वात येते. म्हणून जे हवं आहे फक्त त्याचाच विचार करत राहा आणि मग तेच अस्तित्वात येईल. जे तुम्हाला हवं आहे त्याचा विचार करत राहिला की तसं तुम्ही फील करू लागता. तुम्ही जेव्हा ते फील करत असता तेव्हा ते तुमचं इमोशन बनतं. इमोशन नंतर व्हायब्रेशनमध्ये कन्वर्ट होतं आणि मग ते व्हायब्रेशन एका मॅग्नेटसारखं अट्रॅक्ट करायला लागतं आणि तसे योगायोग तुमच्या आयुष्यात घडू लागतात. म्हणून तुमच्या मनाला प्रोटेक्ट करणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला हे माहीत आहे का, एखाद्या इमोशन्सचे केमिकल्स किंवा हार्मोन्स बॉडीमध्ये तयार होण्यासाठी केवळ तीन मिनिट लागतात. म्हणूनच तुम्हालाच तुमच्या चांगल्या केमिकल्सची फार्मसी तयार करायची आहे. यासाठी तुम्हाला तीन मिनिट किंवा जास्ती वेळासाठी तुमच्या हव्या असलेल्या इच्छेवरती फील करत इमॅजिन करावं लागेल. जेव्हा तुम्ही स्वतःबद्दल आणि स्वतःच्या उज्ज्वल भविष्याबद्दल तीन मिनिट किंवा जास्ती वेळ रोज विचार करता तेव्हा तुमची बॉडी हॅपी केमिकल्स जसे की डोपामिन नॅचरली क्रिएट करायला लागतं. डोळे बंद करायचे आणि मनातल्या मनात ते सुंदर भवितव्य मनातच जगायचे आणि विश्वास ठेवायचा की ते तुम्ही आता जगत आहात, कारण खरंच तुम्ही त्या मोमेंटमध्ये जगत असता. फरक एवढाच असतो की ते तुम्ही डोळे बंद करून जगत आहात. बाहेर दिसत नाही पण आतमध्ये ते दिसत आहे. त्या स्पेसिफिक मोमेंटमध्ये ते आतमध्ये आहे, म्हणजेच ते रिअल आहे, कारण तेवढा वेळ तुम्ही तिथे जगत असता तेव्हा ती रियालिटीच असते. म्हणूनच तुम्हाला जे हवे आहे तेच जग तयार करा, कारण तुम्हीच तुमचे जग तयार करत असता. असेच जग तयार करा ज्याच्यात तुम्हाला जगायला आवडेल. तुम्हीच तुमचे क्रिएटर आहात हे विसरू नका.